नमस्कार, मी ज्ञानेश्वरी, Dnyaneshwari's Recipe मध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहोत जारसारख्या कोणत्याही प्लास्टिक वस्तू साफ करण्यासाठी एक सोपी अशी ट्रिक वापरायची आहे आपल्याला आणि ही ट्रिक सगळ्यांनाच खूप जास्त कामी येणारी आहे.
करते.
तर मी इथे एक अशा प्रकारचं सोल्युशन किंवा मग हे मिश्रण तयार केले, ज्या मिश्रणाने आपल्या घरातल्या कोणत्याही प्लास्टिकच्या वस्तू अगदी सहजरित्या हाताने स्वच्छ होऊ शकतात. याला घासणीची सुद्धा गरज लागणार नाहीये. तर या पद्धतीने तुम्ही तुमच्या घरामध्ये असलेले जार आहेत तर त्या जारला साफ करायचं असेल तर हे छोटंसं काम करा एक, की ज्यामध्ये मी फक्त बोटावर मोजता येतील इतक्याच वस्तू मिसळलेल्या आहेत आणि किचनमधल्या या सगळ्या वस्तू आहेत, त्यामुळे फार जास्त आपल्याला मेहनत किंवा कष्ट करण्याची गरज लागलेली नाहीये. तर इथे तुम्ही ज्या वस्तू बघणार आहात त्या तुमच्याकडे सुद्धा तुमच्या किचनमध्ये आहेत, त्यामुळे वेळ न घालवता आपण या वस्तू कोणत्या आहेत ते बघूया. आणि या वस्तूंचं जे मिश्रण मी तयार केलं तर हे मिश्रण मी आता जारवरती हातानेच असं पसरवून घेतलं आहे. हवं तर तुम्ही घासणीचा वापर देखील करू शकता, कारण जार किती दिवसाचा खराब आहे यावरती ते डिपेंड आहे. जर सहजरित्या तुम्हाला ते डाग निघाले तर चांगलीच गोष्ट आहे, पण हा जो जार आहे तो खूप जास्त खराब झालेला आहे, त्यामुळे मला इथे थोडीशी घासणीची मदत घ्यावी लागते. तर हाताने इथे हा जार पटकन निघत नाही, पण प्लास्टिकच्या कुठल्याही भरण्या असतील, वस्तू असतील त्यासाठी तुम्ही हे मिश्रण बनवा. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून असं ओलं केलं तरी चालेल. आणि हे मिश्रण फक्त प्लास्टिकवरच नाही बरं का, जर तुम्ही स्टीलची भांडी जरी काळपट खराब आणि म्हणजेच अशी डल वगैरे झाली असतील ना, चमक त्याची गेली असेल तरीसुद्धा तुम्ही हे मिश्रण बनवा. यामध्ये तुमचं जे काही साबण असेल किंवा मग विम जेल असेल ते यामध्ये मिसळा आणि या सगळ्यांचं सोल्युशन बनवून तुम्ही स्टीलच्या भांड्यांनासुद्धा वापरू शकता. थोडीशी मी घासणीची मदत घेऊन याला साफ केलं आणि थोडंसं साबणसुद्धा मी शेवटी लावलं. त्यानंतर हा जो प्लास्टिक जार आहे तो अगदी नव्यासारखा दिसत होता. या पद्धतीने तारेची घासणीसुद्धा तुम्ही वापरू शकता, पण यावर क्रॅशेस पडणार नाही याची काळजी घ्या. फायनली आपला जार स्वच्छ असा झालेला आहे. इथे शूट केलेली जी क्लिप होती त्यावेळेस काय झालं होतं, कॅमेऱ्यावरती थोडंसं पाणी गेलेलं, त्यामुळे अंधुक अशी ती शूट झाली, पण इथे फायनली आपला जार खूप जास्त स्वच्छ असा निघाला होता. त्यानंतर हे सोल्युशन आपण कसं बनवलं ते बघूया. सोल्युशन किंवा तुम्ही याला मिश्रण म्हणू शकता, कारण यामध्ये पाणी टाकलं तर ते सोल्युशन होणारच आहे. तर बघू शकता या पद्धतीने आपल्याला काय करायचं आहे, सोल्युशन बनवताना फक्त खायचं मीठ एक चमचाभर घ्यायचं आहे आणि चमचाभर मीठ घेऊन त्यामध्ये आपल्याला मेडिक्लोर टाकायचं आहे. जर तुमचा मोठी वस्तू असेल तर तुम्ही एखाद्या वाटीमध्ये, प्लेटमध्ये ही मिश्रण तयार करा आणि जर छोटीशी वस्तू असेल तर अशा प्रकारे थोडंसं चमच्यात मीठ घ्या, त्यामध्ये मेडिक्लोर टाका आणि या मिठानेच तुम्ही ती भांडी किंवा मग त्या वस्तू घासू शकता ज्या प्लास्टिकच्या असतील आणि खराब झालेल्या, चिकट, तेलकट, खराब अशा डल झालेल्या किंवा काळपट झालेल्या असतील त्या पूर्ण वस्तूंना स्वच्छ करायला हे मीठ वापरू शकता.
आता आपल्याला हे मीठ काय करायचं आहे, जारसाठी वापरायचं आहे म्हणून अजून थोडंसं मीठ यामध्ये मला लागणार होतं. एकाच चमच्यामध्ये हे पूर्ण जार घासून होणार नव्हता, त्यामुळे मी यामध्ये पुन्हा एकदा थोडंसं मीठ आणि मेडिक्लोरचं टाकलेलं आहे 4-5 थेंब. मेडिक्लोर यामध्ये मी जे टाकलेलं आहे ते एक्सपायर झालेलं आहे. तुमच्याकडे सुद्धा एक्सपायर झालेलं मेडिक्लोरचं एखादी बाटली असेल तर तीसुद्धा तुम्ही या पद्धतीने cleaning साठी वापरू शकता. जर आपल्याकडे सांडपाण्याचा हौद असेल किंवा बॅलर असेल त्यामध्ये आपण मेडिक्लोर टाकलं तर त्यामध्ये कीटक होण्याची शक्यता नसते किंवा मग बारीक चाटू जे होतात ते सुद्धा होण्याची शक्यता नसते, पाणी खराब होत नाही. अर्थातच पाणी शुद्ध ठेवण्यासाठीच आपण हे मेडिक्लोर वापरत असतो. या पद्धतीने या मिठामध्ये आपण थोडंसं मेडिक्लोर टाकून हे पूर्ण मीठ ओलं केलेलं आहे. यात थोडंसं पाणी टाकलं तरीसुद्धा चालेल, जेणेकरून याचं सोल्युशन तयार होईल आणि या सोल्युशनने आपल्याला आपल्या वस्तू देखील साफ करता येतील.
तुम्हाला माझा हा
हा व्हिडिओ थोडासा जरी युजफुल वाटला असेल आणि आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटू अशाच एका छानशा व्हिडिओसोबत.